नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
आम्ही नेहमी ऐकलं आहे, नेहमी बघितलं आहे की आम्हाला असं वाटतंय की तुमचा आवडता नंबर आहे number 24, 24. तर त्याबद्दल काय सांगाल?
सी, जसं मी आता जस्ट एक्सप्लेन केलं, all 9 numbers are important. कोणतीही भाजीमध्ये एक पण मसाला कमी झालं तर काय ते टेस्ट सेम येणार आहे का? तसंच हे पूर्ण जग is God has made 9 characters, त्यांच्या सगळ्यांचं काम आहे. पण ते कॅरेक्टर्समधून आम्हाला बेस्टच पाहिजे तुमच्यासाठी. आता देवाने आमच्या फॅमिलीला हे दिलेलं आहे की नंबर्स एकदम ओपनली करून सांगा सगळ्यांना, so that they start using it. तुम्हाला माहिती आहे number 24चं महत्त्व मोस्ट इम्पॉर्टंट. आम्ही सगळ्यांना 24च तास का दिले आहेत देवानी? तुमचे कास्ट काही असू दे, रिलिजन काही असू दे, प्रोफेशन काही असू दे, आम्ही सगळ्यांकडे 24 तास आहे. ते 24 तास आम्ही कसं वापरतो, that will decide our life. So इकडे 24 आला. 24 नंबर राम अर्जुन जे मॅथमॅटिशियन होते, ज्यांच्या स्वप्नात लक्ष्मीजी येऊन सांगितलं की 24 लकी आहे. माझ्या स्वप्नात नाही आली, पण आम्ही कसं हे डिस्कवर केलं over a period of time. जिकडे तुम्हाला दुखतंय तिकडे 24 लिहा. सो 24 एक इम्पॉर्टंट नंबर आहे. जसं सूरज सेम आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, रोज सूर्य आम्हाला तेवढी प्रकाश देतो, what ever our birth date. तुमच्या आणि माझ्या बॉडीमध्ये रक्त सेम आहे. तसंच देवाने ॲक्च्युली सगळं कॉमन केलं आहे. पण आम्ही एवढे ग्रीडी आहे ना, आम्हाला माझं लकी नंबर, माझं लकी नंबर. तुमचा पण लकी नंबर आहे, पण 24 is magical. कुठेही दुखतंय तुम्ही 24 लिहून बघा. डोकं दुखतंय, पाय दुखतंय, of course for any serious thing you have to go to the doctor. इथे 24 लिहिल्यानंतर 6 महिने, एव्हरीथिंग हॅज टेकिंग टाईम. 1-2 दिवसात काही होत नाही, पण 1-2 दिवसात पण लोकांना फरक पडला आहे. हे जी गादी आहे, गादीसारखं, दिस is the Venus, शुक्रचं पॉईंट आहे. ह्याच्यावर तुम्ही रोज 24 लिहा and just see what magic happens into your life. आमचे सचिन तेंडुलकर 24, नीरज चोपडा 24, संजय लीला भन्साली 24, हे 3 महादिग्गज आहे. पण 24 is actually a very beautiful number. 30 पण चांगलं आहे, 33 पण चांगलं आहे, 42 पण चांगलं आहे. 42 शाहरुख खानचं नावाची बेरीज आहे. कहो ना प्यार हैमध्ये आम्ही 2 ए टाकले तर त्याची बेरीज 42वर घेऊन आलो. So 42 also is a very strong number.
तर आता जसं तुम्ही सांगतातच आहात की 24 नंबरचं महत्त्व आणि प्रत्येकाचे काही लकी नंबर आहेत, तर 9 मुलांकांचे काही लकी नंबर सांगू शकाल का?
हां, 1 मुलांकाचं लोकांना यूज केलं पाहिजे. 1 जास्तीत जास्त त्यांच्यासाठी त्यांचा नंबर खूप भारी लकी असतो. 2 and 7 and 6 पण ठीक आहे.
2 नंबरच्या लोकांना 1 अँड 6 जास्तीत जास्त वापरले पाहिजे. मोबाईल नंबर, घर नंबर, गाडी नंबर असं. 3 नंबरच्या लोकांना 3 अँड 6, 9 पण ठीक आहे, पण 3 अँड 6 जास्त वापरला पाहिजे. 4 नंबरच्या लोकांसाठी 1 अँड 6 खूप महत्त्वाचे आहेत. सो मोबाईल नंबर आणि specially your bank account number. खूप नंबर्स काम येत आहेत छोटी छोटी गोष्टीमध्ये. पैसे राहत आहेत, नाही राहत आहेत, कुठे जात आहेत. So your bank account number has to be very lucky. So bank अकाउंटची नंबरची बेरीज पण चांगली पाहिजे. 5 नंबरच्या लोकांना पण 1 अँड 6चा जास्त प्रयोग केलं पाहिजे. 6 नंबरच्या लोकांना 3 अँड 6चे प्रयोग जास्त केलं पाहिजे. 7ला 1 अँड 6, 8ला 1 3 5 6 आणि 9 नंबरच्या लोकांना 3 अँड 6 नंबरचं जास्त यूज केलं पाहिजे.